रायना बरेच दिवस झाले होते कॉलेजला गेली नव्हती. ती कॉलेजला न गेल्यामुळं तिचा जो प्रियकर आहे तो फार टेन्शनमध्ये आला होता की रायना इतके दिवस झाले कॉलेजला का आली नाही. मग त्याने एक दिवस ठरवलं की रायनाच्या घरी जायचं आणि विचारपूस करायची की नेमकं झालं काय. त्याला असं वाटत होतं की रायना बिमार आहे, पण दुसऱ्या क्षणी त्याला असं वाटत होतं की रायना जर बिमार असली असती तर तिचा फोन ऑन असला असता. तिच्या घरचाही फोन लागत नव्हता आणि तिच्या जवळ जो मोबाईल आहे त्याच्यावरही त्याचा कॉल लागत नव्हता. तो फार कन्फ्यूज होता, कारण की काही दिवसाच्या अगोदर रायना आणि तिची पूर्ण फॅमिली कुठेतरी फिरायला गेले होते आणि तिकडून आल्याच्या नंतर रायनाने एकदाच याला कॉल केला होता की रोहन, मी आली आहे आणि उद्यापासून कॉलेजला येणार आहे. आणि त्याच्यानंतर तिचा फोनही नाही आणि रायनाही कॉलेजला आली नव्हती. त्यामुळे रोहनला थोडं टेन्शन येत होतं आणि रोहनने ठरवलं होतं की आपण आता घरी जाऊन तिची चौकशी करायची की रायनाला नेमकं काही झालंय ते. रोहन दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता तिच्या घरी जातो. घरी गेल्याच्या नंतर बघतो तर घराला दरवाजा लावलेला असतो आणि त्या दरवाजाला कुलूप असतं. रोहन बराच वेळ घराच्या समोर उभा राहतो आणि कॉल करण्याचा ट्राय करतो, पण रायनाचा काय कॉल लागत नाही. रोहन आजूबाजूला बघतो तर दुसरं कुणीही नसतं. मग तेवढ्यात त्याला एक म्हातारी दिसते जी की त्याच्या घराच्या समोरासमोर खुर्ची टाकून बसलेली असते. रोहन त्या म्हातारीजवळ जातो आणि म्हातारीला म्हणतो की आजी, या घरी जी रायना नावाची मुलगी राहत होती तिची फॅमिली आणि ती कुठं आहेत? मग ती म्हातारी याच्या तोंडाकडं बघती आणि हसती आणि म्हणती की तुला काय करायचं त्यांच्यावरून. त्यावर रोहन म्हणतो की आजी मला सांगा, मी रायनाचा मित्र आहे आणि ती आठ दिवस झाले कॉलेजला आली नाही आहे, तर त्या कुठं आहेत? म्हातारी म्हणते की बाबा आम्हालासुद्धा माहिती नाही की ते नेमके कुठं आहेत म्हणून. काही दिवसाच्या अगोदर ते जेव्हा फिरण्यासाठी गेले होते तर तिकडून आले आणि आल्याच्या नंतर घरी आले आणि घरी आले त्यावेळेस आम्हाला दिसले, पण जेव्हा आम्ही दुसऱ्या दिवशी बघतो तर त्यांच्या घराला लॉक लावलेलं होतं, त्यांच्या घरी कोणीही दिसत नव्हतं. आता जो रोहन आहे त्याला थोडं विचित्र वाटलं की शेजाऱ्यांना सुद्धा माहिती नाही आहे, त्यांचा फोनसुद्धा लागत नाही आहे, वडिलाचा फोन लागत नाही आहे, आईचा फोन लागत नाही आहे. हालाकी रायनाच्या पूर्ण घरच्यांना माहिती होतं की जो रोहन आहे तो रायनाचा एक चांगला मित्र आहे आणि रायनाच्या घरच्यांना सुद्धा माहिती होतं की रोहन रायना उलटा झाला का एका एक अच्छा रोहनला सोहन रोहनच्या सुद्धा घरच्यांना माहिती होतं की रायना त्याची मैत्रीण आहे म्हणून. तर रोहन पुन्हा त्याच्या घराच्या शेजारी जातो, बघतो आणि थोडा वेळ थांबतो, विचार करतो की असं कसं शक्य आहे, फोन लागत नाही आहे, शेजाऱ्या पाजाऱ्यांना माहिती नाही आहे, नेमकं गेले असतील तरी कुठं? आणि जे रायनाचे वडील होते त्यांची ड्युटी त्याच गावामध्ये होती, त्यांना दुसरीकडे जाण्याचा काही योगायोगच नव्हता. आणि असंही नाही ना की समजा ते कुठं गेले तिथं नेटवर्क नाही आहे. त्यांच्या घरामध्ये प्रत्येकाकडं अलग अलग सिम कार्डसुद्धा होते. त्याने सगळ्या सिम कार्डवर फोन करून बघितला, एकही फोन त्यांचा लागत नव्हता. मग रोहनने विचार केला की चला ठीक आहे, दोन चार दिवस वाट बघूयात आणि पुन्हा मग नंतर विचारपूस करण्यासाठी पाहुण्या रावण्यांना फोन करून आपण बघूयात. तेवढ्यात रोहन निघणार आणि आपल्या गाडीवर बसणार की त्याला त्या रायनाच्या घरामध्ये खिडकीमध्ये कुणीतरी उभं असल्यागत दिसलं.
रोहन गाडीहून खाली उतरतो आणि गडबडीनं त्या गेटवरून उडी मारून घरामध्ये शिरतो आणि त्या खिडकीपाशी जातो. खिडकीवर थोडासा धुरळा बसलेला होता, त्यामुळं मधातलं काही तेवढं स्पष्ट दिसत नव्हतं आणि बाहेरचा जो प्रकाश आहे तो त्या खिडकीवर रिफ्लेक्ट मारत होता. फक्त एवढं कळत होतं की खिडकीच्या पाठीमागं कोणीतरी उभा आहे म्हणून. रोहन त्या खिडकीला पुसण्याचा प्रयत्न करतो, धुण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यातून बघण्याचा प्रयत्न करतो आणि अखेरकार तो मधात बघण्यास यशस्वी ठरतो. जेव्हा तो मधात बघतो त्यावेळेस मधात रायना उभी असते आणि तिच्या अंगावरचे कपडे त्याला व्यवस्थितशीर दिसत नाहीत, पण त्याने अंदाज लावलेला असतो की रायनाच्या शरीरावरचे कपडे पूर्णपणे मळालेले. त्याने रायना थोडीशी पाठीमागं उभी आहे, ती काहीच हालचाल करत नव्हती, ती रोहनकडं नुसती बघत होती. मग रोहनला थोडंसं विचित्र वाटलं आणि रोहनने बाजूला असलेला एक दगड घेतला आणि त्या दगडाने तिच्या घरचं लॉक तोडायला लागला. जेव्हा रोहनने तिच्या घरचा लॉक तोडलं, दरवाजा उघडला आणि मधात गेला, त्यावेळी जाऊन बघतो तर रायना खिडकीच्या शेजारी उभी आहे आणि खिडकीच्या बाहेर बघतीये एक टक लावून. ती ना हलतीये ना डुलतीये ना रोहनकडं बघतीये. रोहन मधात आला तरीसुद्धा रोहनकड रायना बघत नव्हती. रायना एका जागेवर उभी राहून खिडकीतून बाहेर बघत होती. रोहन तिच्या जवळ जातो, रायनाचा हात पकडतो, रायनाला ओढत अलीकडं आणतो, सोफ्यावर बसवतो आणि तिला विचारतो की रायना तुझ्यासोबत काय झालंय. तरीसुद्धा रायना एक सारखी स्टॅच्यू बनून रोहनकडे बघत होती. जशी झोम्बी असतो ना, झोम्बी टाईप रायना रोहनकडे बघत असतो. रोहनला कळत नव्हतं की मी काय करू आणि काय नाही म्हणून. रोहन कमीत कमी दोन ते तीन मिनिट रायनाला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतो, तिला बोलण्याचा प्रयत्न करतो. मग त्याला वाटतं की चला पाणी आणावं, पाणी शिंपून बघावं तोंडावर एकदा. तो जातो किचन रूममधून ग्लास भरून पाणी आणतो आणि रायनाच्या तोंडावर शिंपतो. जसं त्याने रायनाच्या तोंडावर शिंपलं तशी रायना दचकली आणि दचकल्या दचकल्या तिने जेव्हा आपल्या डोळ्यासमोर रोहन बघितला त्यावेळेस तिच्या डोळ्यातून न सांगता अश्रू बाहेर आले. तिच्या गळ्यातून आवाज येण्याच्या अगोदर डोळ्यातून अश्रू इतक्या प्रमाणामध्ये बाहेर आले की रोहनला अंदाजा लागला की हिच्यासोबत काहीतरी भयंकर प्रकार घडलेला आहे. रायना त्याच्या गळ्यात पडली. गळ्यात पडल्याच्या नंतर खूप जास्त रडत होती, इतकी की तिला सहन नव्हतं, तिला बोलताही येत नव्हतं. तिचे हुंदके तिच्या छाताडातून बाहेर निघत होते आणि तिला तिचं असं काही कंट्रोल राहत नव्हतं. आणि रडता रडताच ती तिथंच त्या रोहनच्या कुशीमध्ये बेशुद्ध पडली. रोहन गडबडीने तिला उचलतो, हॉस्पिटलमध्ये नेतो आणि तिचा विलाज करतात. विलाज केल्याच्या नंतर कम्प्लिटली एका दिवसाच्या नंतर रायना परत शुद्धीवर येते. ती हळूवार डोळे उघडते. समोर बघितलं तर रोहन असतो आणि त्याच्या शेजारी एक पोलीसवाला उभा असतो आणि त्याच्या शेजारी डॉक्टर उभा असतो. रायना डोळे उघडते आणि थोडेसे रिलॅक्स होते. तर रोहन तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात पोलीसवाले रोहनला म्हणतात की बाळा तू थांब जरा, आम्हाला थोडंसं विचारायचं आहे. रोहन साईडला उभा होतो. पोलीसवाला तिच्याजवळ जातो, तिला विचारतो की रायना तुझ्यासोबत काय झालं होतं आणि तुझी आई, तुझे वडील, तुझी बहीण नेमके कुठं आहेत, त्यांचा काय आतापता आहे का तुला? असं म्हणताच रायना रडायला लागली. तिच्या डोळ्यातून अश्रू बाहेर यायला लागले आणि त्या पोलीसवाला म्हणतो की बाई तू रडू नको, तू थोडीशी रिलॅक्स हो, मला नंतर सांग, पण नेमकं सांग मला. रायना फार रडायला लागली. रायना रडता वेळेस जेव्हा रोहनने बघितलं त्यावेळेस रोहनला वाटलं की रायनाजवळ जावं. रोहन रायनाजवळ गेला, तिचा हात हातामध्ये पकडला आणि तिला म्हणला की रायना रडू नको, रिलॅक्स हो. पण चार ते पाच दिवस काहीच नाही झालं, त्याला कोणी काही परेशान केलं नाही, काहीच नाही. रायना एकदम सुरक्षित आणि चांगली झाली, तंदुरुस्त झाली आणि रायनाला रोहनने आपल्या घरी घेऊन गेला सुट्टी झाल्याच्या नंतर. आता पोलीस जे असतात ते रायनाला विचारपूस करण्यासाठी रोहनच्या घरी येतात. रोहनच्या घरी रोहन, त्याची आई, त्याचे वडील आणि त्याचा एक मोठा भाऊ असतो. तर हे चौघंजणं त्याच्या घरी असतात आणि रायना एक पाचवी. ज्यावेळेस पोलीस तिथं रोहनच्या घरी येतात आणि रायनाला विचारतात की तुझ्या आईवडिलांना नेमकं काय झालंय ते मला सांग, त्यावेळेस रायना दरवाजाकडे बघून भीत होती आणि रडत होती की मी जर सांगितलं तर तो मला मारून टाकेल, मी जर सांगितलं तर तो मला मारून टाकेल. पोलीस म्हणतात की नेमकं कोण तुला मारणार आहे, तुला कोण परेशान करणार आहे, मला ते तरी सांग ना. ती रायना म्हणते की नाही, तो तो विचित्र माणूस मला मारणार आहे, तो विचित्र माणूस माझ्या आईला मारलं त्याने, माझ्या वडिलाला मारलं त्याने, माझ्या बहिणीला सुद्धा मारलं त्याने, आता तो माझ्या पाठावर आहे आणि मी जर तुम्हाला सांगितलं तर तो मला नक्की मारणार आहे. ती अशी भीत होती. आता हे सगळं झाल्याच्या नंतर जी रायनाची गाडी आहे त्या गाडीची पडताळणी करण्यात येते की नेमकं गाडीमध्ये काहीतरी सबूत भेटल, पण त्या गाडीमध्ये काहीच सबूत भेटलं नाही. आणि काही दिवसाच्या नंतर तीन मृतदेह सापडले आणि ते सुद्धा ताम्हिणी घाटामध्ये सापडले. पूर्णपणे विस्कटलेले असतात, बरोबर ओळखू येत नाहीत आणि एक दोन दिवसाच्या नंतर त्यांची ओळख पडते तर ते रायनाचे वडील, रायनाची आई आणि रायनाची एक लहान बहीण होती, त्यांचे ते मृतदेह होते. आणि जेव्हा हे रायनाला समजलं त्यावेळेस रायना काय शॉर्ट झाली नाही की माझ्या आईवडील मेले असे मेले नाही, ती रिलॅक्स होती आणि ती रडायला चालू झाली. आणि र-, असं रडायला चालू झाली जसं की तिला माहिती आहे की यांना कोणी मारलंय म्हणून. एकदम असं माहीत असतं ना की समजा आपल्या घरामध्ये किंवा आजूबाजूला एखादी घटना झालेली आहे भयंकर आणि ती घटना कुणं केलेली आहे हे आपल्याला माहिती असतं आणि अचानक तिसऱ्या माणसाला समजतं की ही घटना झालेली आहे आणि तो एकदम आश्चर्यचकित होतो आणि त्यावेळेस तो माणूस आपल्याला सांगतो की असं असं झालेलं आहे आणि त्यावेळेस आपल्याला माहिती असतं की असं असं ऑलरेडी झालेलं आहे म्हणून. त्यावेळेस कसं नवल वाटत नाही तशा प्रकारचं रायनासोबत झालं. तिला काहीच नवल वाटलं नाही, एकदम रिलॅक्स राहिली. पण रायना भीत होती. रायना नेहमी दरवाजाकडे बघायची आणि पोलीसकडे बघायची, दरवाजाकडे बघायची, पोलीसकडे बघायची. ती अशी एकदम अशी दचकून दचकून राहायची. ती एकली पाणी प्यायला सुद्धा जात नव्हती.
रायना एकली पाणी प्यायला सुद्धा जात नव्हती. रोहन जो असतो, रोहन तिच्यासोबत चोवीस घंटे राहायचा. रायना इथपर्यंत टॉयलेटला जरी जायचं असलं तरीसुद्धा रोहनला दरवाजासमोर उभी करायची आणि टॉयलेटला नंतर रायना जायची. अशा प्रकारची ती भिली होती आणि इतकी आत्तासुद्धा भीत होती. संध्याकाळचं जर घड्याळीचा काटा टुकटुक करत असेल तर ती रोहनला उठवायची आणि तो काटा बंद करायला लावायची, घड्याळ बंद करायला लावायची, नंतर ती झोपायची आणि रूममधले लाईट चालू करून झोपायची रोहनच्या आईजवळ. अशा प्रकारची तिच्या मनामध्ये खतरनाक पद्धतीनं भीती निर्माण झाली होती. रोहनला कळत नव्हतं की रायना एवढी का भीती आहे. दवाखान्यामध्ये नेलं, दवाखान्यामध्ये नेल्याच्या नंतर तिची जी मेंटल हेल्थ आहे तीसुद्धा चांगली होती, तिची शारीरिक हेल्थ आहे तीसुद्धा चांगली होती. जिथं चेकअप नाही करायचं ना तिथं चेकअप केलं होतं की रायनाची तब्येत थोडीफार सुधारावी म्हणून, पण तिचं सगळं काही ठीक होतं. आणि ती अशी भीत होती जसं की तिला काहीतरी दिसतंय, काहीतरी आहे म्हणून. आणि खूप जण लोकं म्हणले की बाबा एखादी अशी काही गोष्ट असू शकते की त्याला ही भिऊ शकते. आता बघा, नॉर्मली माणूस एखाद्या गोष्टीला भिला तर त्याला ती गोष्ट दिसते आणि ती गोष्ट शरीरावर इफेक्ट पाडत नाही, ती गोष्ट डायरेक्ट विचारांवर इफेक्ट पाडते, डायरेक्ट आपल्या हावभावावर इफेक्ट पाडते, डायरेक्ट आपल्या स्वभावावर इफेक्ट पाडते. तसं रायनाचं झालं. आणि रायनाच्या शरीरामध्ये जर काय प्रॉब्लेम असले असते तर काही मसनी दाखवले असते, डॉक्टरने सांगितलं असतं की ही ही प्रॉब्लेम आहे, तशी काहीच प्रॉब्लेम नव्हती. पण रायना भ्यायची. रायनाचं जे वागणं होतं ते फार विचित्र होतं आणि हे वागणं फारच वेगळं होतं, कारण की जो रोहन होता त्याला माहिती होतं की रायना नेमकी कशी आहे आणि कशी नाही आणि आता ती कशी वागतीये म्हणून. मग त्याला कुणीतरी एक जणाने सजेशन दिलं की रायनासोबत जर असं होत असेल ना तर तुम्ही एक काम करा, रायनाला एक माणसाचा मी पत्ता सांगतो, त्या रायनाला तुम्ही तिथं घेऊन जा आणि त्या माणसाला सांगा की तिच्यासोबत असं असं झालंय म्हणून. मग जी रायना आहे तिला तो रोहन घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होता, पण रायना म्हणत होती की नको, मी जर तिथं आले तर फार अवघड होईल, मी माझ्या आईवडिलांना गमावलं आहे, माझ्या बहिणीला गमावलं आहे, आता तुला आणि तुझ्या फॅमिलीला नाही गमवायचं आहे मला, अशी रायना बोलत होती. पण रोहन म्हणत होता तू अशी राहतीयस हे कधीपर्यंत राहणार आहेस तू, तू चाल आपण काहीतरी विलास करूयात. मग रायना, रोहन आणि रोहनची आई हे तिघंजणं त्या माणसापाशी जातात, ज्या माणसाचा दुसऱ्याला या मित्र वगैरे होता ना, त्याने जे ॲड्रेस दिला होता त्या ॲड्रेसवर ते जातात. तिथं गेल्याच्या नंतर तो जो माणूस आहे तो रायनाला बघितल्या बघितला म्हणतो की बेटा घाबरू नको, तुझ्यासोबत जो आलाय ना तो इथं आत नाही येऊ शकत आणि तू जेव्हा इथून बाहेर पडशील ना त्यावेळेस तो त्याच्या जाग्यावर गेलेला असेल. असं म्हणल्याच्या नंतर रोहन पूर्णपणे कन्फ्यूज झाला आणि कन्फ्यूज झाल्याच्या नंतर मग रायनाला विचारलं की कोण आलाय तुझ्यासोबत.
रायना इकडे तिकडे पहिले बघते, दरवाजात बघते, इकडं बघते, तिकडं बघते. तर तो माणूस म्हणला चिंता करू नको, तो इथं आत येऊ शकत नाही, कारण की ही पूर्ण जागा आहे ना शक्तिशाली आहे आणि त्याची शक्ती इथं चालत नाही. तो तुला बाहेरच झपाटू शकतो, बाहेरच तुझ्यासोबत तो काहीतरी करू शकतो, इथं तो काहीच करणार नाही, तू घाबरू नको, पहिले सांग तुझ्यासोबत काय काय झालं आहे. मग रायना सांगायला सुरुवात करते. रायना म्हणते, मी, माझे वडील, माझी आई आणि माझी छोटी बहीण जेव्हा फिरायला निघलो होतो त्यावेळेस मी तुलासुद्धा फोन केला होता रोहन. तू म्हणला होता सांभाळून जा आणि सांभाळून ये. आता आम्हाला जायचं होतं ताम्हिणी घाटाच्या पलीकडं. आम्ही गेलो, फिरलो आणि परत घराकडे निघण्यासाठी निघलो होतो. आता ज्या जागून आम्ही निघलो होतो त्या जागून जे माणसं होते ते म्हणले होते की सकाळी जा, पण उद्या सकाळी वडिलाचं ऑफिसचं खूप अर्जंट काम होतं, त्यामुळे वडील म्हणले रात्रभर प्रवास करू आणि उद्या सकाळी मी माझ्या ऑफिसला जातो आणि काम माझं आटपून मी घराकडं पटकन येतो, असा वडिलांचा प्लॅन होता. मग आम्ही सगळेजण रात्रीच्या टायमाला गाडीमध्ये बसून आमच्या घराकडे निघालो. रात्रीचे कमीत कमी अकरा वाजले असतील त्यावेळेस आम्हाला ताम्हिणी घाट लागला होता आणि त्या घाटामध्ये अर्ध्या मधात गेलो की एका स्त्रीने आणि एका पुरुषाने हात दाखवला. त्या जोडीमधली जी स्त्री होती ती अशी वाटत होती की काहीतरी तिला आजार आहे आणि ती खूप बिमार आहे. असं वाटत होतं की तिचं पूर्ण शरीर अशक्त झालेलं आहे आणि ती खाली बसलेली आहे, तिला चकरा येत आहेत आणि तिचे जे नवरा होता तो खूप परेशान आहे, कारण की त्याच्या चेहऱ्यावरचे जे हावभाव होते ते फार विचित्र होते. म्हणजे हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी कसे आपल्या म्हणजे एखाद्या माणसाला समजा खूप मदतीची गरज आहे आणि त्याची मदत कोणी करत नाही आहे, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे हावभाव होतात सेम तसल्या प्रकारचे हावभाव त्या माणसाच्या चेहऱ्यावर होते. मग आम्ही त्या दोघांकडे बघितलं आणि माझे वडील पहिल्यापासूनच मदतगार आहेत, म्हणजे त्यांच्यासमोर कुणी जरी आलं आणि कुणी जरी व्याकुळ झालं आणि म्हणले की मला अशी अशी मदत पाहिजे, तर माझे वडील विचार करायचे नाही, ते डायरेक्ट मदत करायचे आणि सोडून द्यायचे. मग तसंच यावेळेसही माझ्या वडिलांनी त्या दोघांकडे बघितलं, त्यांच्यासमोर गाडी थांबवली, तर तो जो माणूस आहे तो खिडकीपाशी आला आणि जोरात म्हणू लागला की साहेब प्लीज आमची मदत करा, या घाटामध्ये कोणीच आमची मदत करत नाही आहे, कारण की लोकांना असं वाटतंय की आम्ही भूतं आहोत, आमची मदत करा, माझ्या बायकोचं खूप जास्त दुखतंय, माझ्या बायकोला अर्जंट दवाखान्यात नेणं आहे, माझ्यापाशी गाडी नाही आहे, आम्हाला कोणी मदत करत नाही आहे, तुम्ही तरी साहेब जराशी मदत करा. आता आमची जी गाडी होती ती सेवन सीटर होती. समोर आईबाबा बसले होते, मधल्या सीटवर आम्ही दोघं बसलो होतो आणि पाठीमागची सीट रिकामीच होती. त्यामुळे माझे वडील म्हणले की ठीक आहे, पाठीमागच्या सीटवर तुम्ही बसा. माझे वडील गाडीच्या खाली उतरले, त्यांना गेट उघडून दिलं, ते दोघंजणं गाडीमागं सीटच्या खाली बसले आणि आमची गाडी निघाली.
आता जशी गाडी निघाली तशा पद्धतीनं ते दोघंजण एकदम शांत बसले. सुरुवातीला तरी ती बाई कणत होती, रडत होती, पण यावेळेस ती मस्त शांत बसली होती आणि मी त्या मधल्या सीटवर बसलेले होते. आणि मला समोरचा जो मिरर असतो छोटासा मधात लावलेला गाडीच्या आतमध्ये, त्या मिररमध्ये त्या दोघांचे चेहरे दिसत होते. दोघांच्या चेहऱ्यावर आता हास्य होतं, दोघांच्या चेहऱ्यावर आनंद होता. आणि जसा ताम्हिणी घाट संपणार तसं फार विचित्र प्रकार मी त्या छोट्याशा आरशामध्ये बघितलं आणि एवढा भयानक प्रकार तेव्हाच आमच्यासोबत जे काही झालं ना ते फार विचित्र झालं. तो जो माणूस होता त्याने अचानक आपल्या बायकोचा गळा दाबायला सुरुवात केली आणि त्याची बायको जोरजोरात ओरडण्याच्या मार्गावर होती, पण त्याच्या नरड्यातून आवाज येत नव्हता आणि तिचा नवरा तिचा गळा दाबत होता. ती तडपडत होती आणि बघता बघता तिच्या नवऱ्याने तिचा गळा दाबला आणि जेव्हा ती बाई अधमरी झाली तेव्हा तिच्या नवऱ्याने जवळचा चाकू काढला आणि जोरजोरात तिच्या छातीमध्ये वार खुपसवायला सुरुवात केली. आणि मला हे सगळं त्या छोट्याशा मिररमध्ये दिसत होतं. मी माझ्या वडिलाला चिरकूर बोलले की बाबा पाठीमागं बघा काय होतंय ते. माझ्या वडिलांनी जेव्हा पाठीमागं बघितलं तर त्यावेळेस तो माणूस पूर्णपणे रक्ताने लालबुंद झाला होता आणि ते रक्त होतं त्याच्या बायकोचं. माझ्या वा- वडिलांनी बघितलं की तो माणूस सरळ मागच्या सीटवरून इतक्या जोरात धावत धावत गेला आणि माझ्या वडिलाच्या छातीमध्ये चाकूने वार केले. गाडी आउट ऑफ कंट्रोल झाली आणि आमची गाडी त्याच रोडवर पलटी झाली. मी बाहेर आले आणि गाडीच्या बाहेर येऊन उभी राहिले. मी फार भिली होती, कारण असला प्रकार ना कुठं मी बघितला होता, ना कुठं ऐकला होता, ना मूव्हीजमध्ये नाही कोण्या कॉमिकमध्ये. हा खूपच भयानक प्रकार होता आणि हा साक्षात माझ्यासोबत घडत होता. माझ्या डोळ्यासमोर त्या माणसाने माझ्या वडिलाच्या छातीमध्ये अनेको वार केले. माझे वडील जोरात चिरकत होते. आमच्या मदतीला कुणीही नव्हतं आणि तिथं आमची गाडी पलटी झाली होती. मी गाडीच्या बाहेर उभी होती, तेवढ्यात तो माणूस खिडकी तोडून आमच्या गाडीच्या बाहेर आला. पण यावेळेस जेव्हा तो बाहेर आला तो तो नव्हता, तो फार विचित्र होता. काळा कुट्ट होता, त्याच्या शरीरावर थोडीसुद्धा कातडं नव्हतं. असं वाटत होतं जसं मासाचा एक सापळा आहे. सापळाही नव्हता, त्याच्या अंगावर मांस होतं आणि त्याचे डोळे पूर्णपणे लालबुंद होते. असं वाटत होतं की त्याच्या डोक्यावर एक लांब शेंडी आहे आणि तो पूर्णपणे असा जनावरा टाईप झालेला होता. तो असा चालत होता जसं की त्याला तो एक एक प्रकारचा राक्षसच होता, अशा प्रकारचा तो चालत होता. तो चारी पायावर चालायचा, जसं एखादं चालतं ना तशा प्रकारचा. आणि तो अशा अशा जागेवर जाऊन उभं राहू लागला जसं की त्याला भीती नाहीयेच. तो चार पायावर चलत असताना देखील त्याची हाईट माझ्या एवढी वाटत होती आणि तो वाळलेला होता.
पण त्याच्या अंगावर मांस होतं आणि ते मांस खूप छोटं होतं आणि असं वाटत होतं की सापळ्यावर चिटकलेलं मांस आहे, पण त्या मांसावर कुठलंही कातडं नाही आहे, असा तो दिसत होता. त्याने माझ्या डोळ्यासमोर माझ्या बहिणीला खिडकीच्या बाहेर काढलं आणि तिच्या मानाचे लचके तोडायला लागला. असे माझ्या डोळ्यासमोर लचके तोडत होता जसं की तो एखादा कणीस खातोय. तसंच माझ्या आईला सुद्धा खाल्लं त्यांनी. नंतर माझ्या बाबाला, आणि जेच का माझ्याजवळ येणार की तो अचानक पळून गेला. आणि तिथे एक दुसरी गाडी आली, त्या गाडीमुळं मी वाचले. मी त्या गाडीमधल्या माणसांना सांगतीये की असं असं झालंय, पण त्यांनी एक नाही ऐकलं ना दोन ऐकलं नाही. त्यांनी मला गाडीमध्ये बसवलं आणि समोर माझ्या घरापाशी आणून सोडलं. मी घरापर्यंत येईपर्यंत ध्यानावर होते, मला सगळं कळत होतं. मी त्या माणसांना सांगत होते, पण ते माणसं म्हणले की आता तिथं थांबणं बरोबर नाही आहे, योग्य नाही आहे, आपण सकाळी जाऊयात आणि काय झालंय ते बघूयात. आता जर आपण तिथं गेलो तर आपलाही जीव जाऊ शकतो, तर तू काय कर, चुपचाप आता घरी जा, घरी बस, आपण पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवतो आणि नंतर काय ते बघूयात. जाता जाता आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो, तक्रार नोंदवली आणि मी माझ्या घरी आले. घरी आले, दरवाजा उघडला, जसं घरात पाऊल ठेवलं तसं माझ्या घराचा दरवाजा कोणीतरी ठोकावला. मी पाठीमागं वळले, घराचा दरवाजा उघडला तर समोर दुसरं कोणी नाही, समोर तेच माणूस होतं. पूर्णपणे काळं कुट्ट, शरीरावर छोटंसं मांसाचा असे तुकडे लावलेले, लालबुंद डोळे, लांबसटक शेंडी आणि कितीतरी उंच. तो माझ्याकडे बघत राहिला आणि तेव्हा मला काहीच समजलं नाही. आणि तेव्हापासून माहीत नाही किती दिवस मी माझ्या घरामध्येच होते. माझ्या घराला लॉक लावल्या गेलं. मी बाहेरून म्हणजे मला काही कळालंच नाही. जेव्हा रोहन आला, त्याने मला हलवलं, त्याने मला जागी केलं, त्यावेळेस मला कळालं की माझ्यासोबत असं झालंय. आणि त्यावेळेस मला कळालं की मी आहे म्हणून. त्यावेळेस मला सगळं कळायला लागलं, माझे आई वडील सगळं सगळं काही. नंतर रोहनने हॉस्पिटलमध्ये आणलं, माझा विलाज केला, नंतर त्याच्या घरी आणलं. आणि मी जिथं पण जाईल तिथं तो माणूस मला दिसत होता, जिथं पण जाईल तिथं. आणि आता फक्त मी तुमच्याजवळ आले तर तो माणूस मला दिसत नाही. तर काय चमत्कार आणि काय नाही मला कळालं नाही, पण असं झालंय माझ्यासोबत. तर रायना असं सांगत होती. तर जो तो माणूस होता, ज्या माणसाकडं रायना गेली होती, तर तो माणूस हिला म्हणला की ते जे ताम्हिणी घाट होतं त्या घाटामध्ये एका माणसाने त्याच्या वाईफला मारून टाकलेलं असेल आणि तो जो माणूस असेल तो काही भूत वगैरे झाला असेल. आणि जे ते माणूस आहे त्या माणसाचा जो प्रकार आहे जे भूतामध्ये प्रकार असतात ना, तो जो प्रकार आहे त्या भूताचा, तर तो रानगा भूत आहे. तो एक असा भूत आहे की जोपर्यंत त्याला आपण बळी देत नाही तोपर्यंत तो माणूस, तो भूत आपला पिछा सोडत नाही. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, दिवसा त्या जागेवर जावं लागेल ज्या जागेवर ॲक्सिडेंट झाला आहे त्या जागेवर, आणि तिथं जाऊन कोंबड्याची बळी द्यावी लागेल, कोंबड्याची किंवा बकऱ्याची, किंवा आपल्याला बकरं किंवा कोंबडं त्या जागेवर मोकळं सोडावं लागेल. तेव्हा कुठंतरी तो माणूस तुमचा पाठलाग सोडून देईल. आता तो महाराज म्हणल्याप्रमाणे एक कोंबडा घेऊन गेले आणि तिथं ते कोंबडा सोडून दिला. आणि जेव्हा तो कोंबडा सोडून दिला तेव्हापासून तो जो माणूस आहे रानगा, तो रायनाला अजिबात दिसत नव्हता. पण या सगळ्या याच्यामध्ये रायनाने आपली आई, आपले वडील, आपली बहीण हे त्या घाटामध्ये गमावले. तर रात्री बेरात्री जर आपण असं कोण्याही जाग्यावर विचार न करता जातोय, जर आजूबाजूचे लोक म्हणत असतील की तुम्ही जाऊ नका, सकाळी जा, किंवा लोक टोकत असतील तर समजून जा की काहीतरी गडबड आहे आणि होता होस्तोवर जाणं टाळा, जाऊ नका. नाहीतर काय होईल ना, जे अपेक्षा नसेल ना तसलं काहीतरी घडण्याची शक्यता असते. तर आजची स्टोरी आपली इथं संपली. स्टोरी आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये माझं इंस्टाग्राम I डीचं लिंक आहे, त्यावर तुम्ही मला डी एमसुद्धा करू शकता. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आणि हां, आपल्या चॅनलवरच्या प्रत्येक स्टोऱ्या ह्या मनोरंजन म्हणूनच बघा, सिरियसली कोणी घेऊ नका. ओके.